निघालोय, 70 किलोमीटर गाठायला एवढा वेळ लागलाय. प्रचंड स्वागत होत आहे, प्रचंड प्रतिसाद आहे आणि शेतकरी त्रासलाय. धोरणानं मेल्यापेक्षा आता आंदोलन करून मरायला तो तयार झालेला आहे. मग धोरणानं या सरकारनं मारलं असेल तर आंदोलनात जर देवेंद्रजीला असं वाटत असेल तर आम्ही बंदूक चालून मारू, तर ते कदापि शक्य नाही. आणि म्हणून आम्हाला मारण्याची भाषा आपण करू नये. आपण जर अशा पद्धतीनं शेतकऱ्यासोबत वागत असाल, दंडुकशाही सुरू करून जर हे आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला तर मी सांगतोय, पुऱ्या महाराष्ट्रात शेतकरी चौफेर पेटल्याशिवाय राहणार नाही.
समजा पोलिसांनी जर अडवलं, तुमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, सरकारने दडपण्याचा प्रयत्न केला तर काय भूमिका असणार?
ते शक्य नाही. मर जाएंगे, कट जाएंगे. आम्हाला कोणी थांबवायचा प्रयत्न केला तर पहिली गोळी बच्चू छाताड्यावर पोलिसांना मारावं लागेल.
एकत्रित किती शेतकरी सहभागी असण्याची आशंका आहे?
आता काही सांगता येत नाही. आम्ही सगळे सांगू राहिलो या म्हणून. लाख येऊ शकतं, 4 लाख येऊ शकतं.
नागपूरची बॉर्डर क्रॉस करून घेणार नाही असं काही नियोजन आहे त्या संदर्भात?
आणि आता शेतकरी आहे, असं कसं कोण अडवतो ते पाहू आपण. माझं म्हणणं, आम्हाला अडवण्यापेक्षा निर्णय घ्या ना, पुण्याचं काम घ्या ना. एक करून. पैसे नाही तर आम्ही सांगतो कुठं कुठं पैसे आहेत. तर खरंच श्रम आम्ही शक्तीपीठातलं पैसाच पैसा आहे, नको तिथं पैसे खर्च करायचे. आणि इथं शेतकरी पाय घासून मरतो तर काही करत नाही. ही लढाई शेतकरी म्हणून सगळे लोक लढणार आहे. आज काँग्रेसनं पाठिंबा दिलेला आहे, उद्या अधिक राजकीय पक्ष पाठिंबा देईल. राजू शेट्टीजी येणार आहे, नवलेजी येणार आहे, प्रकाशजी पोरे येणार आहे, आमचे वामनराव चटप येणार आहे, जानकर येणार आहे, महादेवराव जानकर, पुष्कर, सगळे लहान लहान सगळ्या शेतकऱ्या संघटना जमावणार आहे. आता राजकीय पक्ष पहिल्यांदा पाठिंबा काँग्रेसनं दिला, पाठिंबा देऊन चालणार नाही तर सगळे कार्यकर्ते तिथे उतरावं लागेल. ही लढाई आमची एका ट्रॅक्टरला आमच्या पक्षाचा झेंडा लावला नाही, आम्ही प्रहारचं बॅनर वापरलं नाही, आम्ही शेतकऱ्याचं बॅनर वापरलं. शेतकरी मरतो त्याला मरू द्यायचं नाही आहे. 12 शेतकरी रोज, 12 ते 13 शेतकरी रोज मरतोय. आम्ही कापा म्हटलं तर मिरची लागली आणि रोज मरतो त्याचं काय? आता कोणाच्या ढुंगणाला मिरची लावायची आम्ही?
वर्ध्यामध्ये 550 रुपये क्विंटल सोयाबीन खरेदी झाली आहे.
500 रुपये वर्ध्यात हिंगणघाटला माझी सभा झाली, 500 क्विंटल सोयाबीन विकावं लागली. हे विदर्भातले मुख्यमंत्री, एका इकडे बटेंगे तो कटेंगे म्हणायचं, एक आहे तो सेफ म्हणायचं, आणि आता हा आमचा शेतकरी हिंदू नाहीये.
हिंदू म्हणून तर मदत करा, तेवढी जर लायकी ठेवा. केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार आणि हिंदुत्वाच्या गोष्टी करत होते. आज रोज हिंदू शेतकरी मरतो, त्याचं काय? लाज असेल तर थोडी वाटू दे.
सरकारच्या वतीनं काही तुमच्यासोबत बोलणं झालं आहे का?
फोन आलेला आहे, पण मागे एक बैठक झाली होती, त्या बैठकीचे निर्णय घेतले, काहीच निर्णय झाले नाही. वांजोटी बैठक आम्हाला पसंत नाही. निर्णय घ्या, आम्ही तयार आहोत. आम्हाला आंदोलन करण्याची काही हौस नाही आहे, पण निर्णय झाल्याशिवाय आम्ही परतणार नाही. तिथून लाज जरी आली तरी चालेल, पण निर्णय महत्वाचा आहे.